आओ. अरे देवा, वाचली. <laughs> विको टर्मरिक नाही, कॉस्मेटिक विको टर्मरिक आयुर्वेदिक क्रीम. नमस्कार मंडळी, कसे आहात? याला काय म्हणतात आठवत नाही. हा हा. नमस्कार मंडळी, मी प्रियांका घेऊन आली आहे माझा नवीन ब्लॉग. तुम्हा सगळ्यांचे माझ्या नवीन ब्लॉगमध्ये हार्दिक स्वागत आहे. आज मी आली आहे भवानी कॅश अँड कॅरी. हे आहे कोलंबसमध्ये इंडियन ग्रॉसरी शॉपिंग. आज आहे शनिवार आणि आज आम्ही आणि निखिल आज निघालो आहोत इंडियन ग्रॉसरी शॉपिंगसाठी. सगळ्या भारतीयांना एक प्रश्न असतो ना की अगं, अमेरिकेमध्ये भाजीपाला मिळतो का, तिथे राईस मिळतो का, आपलं गव्हाचं पीठ मिळतं का? हे सगळ्या प्रश्नांची उत्तरे मी आज घेऊन आली आहे. आज मी तुम्हाला मध्ये स्टोअरमध्ये घेऊन जाते आणि तुम्हाला सगळ्या गोष्टी दाखवते की इथे काय काय अवेलेबल आहे. वांगी अवेलेबल आहेत. वांगी मोस्टली आपल्याकडे छान ह्या अशा ग्रीन वांगी जास्त छान लागतात. मोस्टली ह्या इथे जास्त अवेलेबल असतात, जे फ्रेश आहेत. भरतेचं वांग, वांग्याचं भरीत कोणाकोणाचं फेवरेट आहे? आपल्या खानदेशी लोकांचं वांग्याचं भरीत शिवाय आपल्याला जेवण आवडत नाही. ही छोटी ग्रीन वांगी, मुळा, शिमला मिरची, हे परवळ पण आहे अवेलेबल इथे. मिरच्यांचे तीन प्रकार आहेत. ही खूप छोटी आणि तिखट मिरची आहे. ही आपली भरलेली मिरची करण्यासाठी थोडी जाड आणि कमी तिखट, आणि ही आपली रेग्युलर मिरची. कोथिंबीर फ्रेश फ्रेश दिसतीये. कॉलीफ्लावर, पत्ताकोबी, कढीपत्ता, इथे आहे पुदिन्याची पानं, कैरी अवेलेबल आहे.
बटाटे, पेरू, पेरू आणि I think पुढे नारळ आहे. मुरमुरे अवेलेबल आहेत. लाह्या, हा मक्याचा पोहा, हा पोहे. पोह्यांचे 2-3 प्रकार अवेलेबल आहे की पोहा थिन स्पेशली पोह्याचा चिवडा करण्यासाठी आणि पोहा थिक म्हणजे हा आपण घरी पोहे बनवतो त्याच्यासाठी मोस्टली हा यूज करू शकतो. नारळ, आपलं ओलं नारळ, ड्राय कोकोनट आणि ही ड्राय कोकोनटची पुन्हा वाटी. इंडियन सॉल्ट, टाटा सॉल्ट हे आहे अवेलेबल इथे. लसूण, ही कांदे, कांदे दोघे अवेलेबल आहेत, पांढरे कांदे आणि लाल कांदे. गूळ, कांद्याची साईज बघताय, म्हणजे हाता एवढा एक मोठा कांदा अवेलेबल आहे इथे. कांद्यांची साईज खूपच मोठी मिळते बाबा. लिंबू, अद्रक, अद्रक शिवाय चहाला काही चवच येत नाही. अद्रक अवेलेबल आहे. गूळ आहे इथे. पहिल्या सेक्शनमध्ये आपण पाहिलं की फ्रेश भाजीपाला अवेलेबल आहे. आता मी तुम्हाला दुसरा सेक्शन दाखवते जिथे आपला भारतीय स्नॅक्स अवेलेबल आहे. चला आता पाहूया. आलू भुजिया पाहताय, हा आपल्या इंडियन लोकांचा फेवरेट स्नॅक्स. ही प्लेन भुजिया, चिवडा, भेळ, फराळी चिवडा, बॉम्बे भेळ, इथे वेगवेगळ्या ब्रँडच्या गोष्टी अवेलेबल आहेत. स्पेशली तुम्ही पाहू शकता की दीप हा एक ब्रँड आहे, दुसरा ब्रँड आहे राजू म्हणून, एक आहे सुरती चिवडा. सुरतीमध्ये बघा, इथे दिसतंय की तुम्हाला गाठिया अवेलेबल आहेत, बुंदी अवेलेबल आहे, शेव ही जामनगरी शेव, then Bhavnagari शेव. सगळ्यात फेवरेट पार्ट म्हणजे इथे सगळे बिस्किट अवेलेबल आहेत. क्रीम बिस्किट, then निखिलचा favourite Jim Jam, oh Good Day, Marigold, then माझा फेवरेट बर्बॉन. स्नॅक्ससाठी सगळे इथे सुजी, रस्क, then Krackjack आणि आपल्या सगळे भारतीयांचा फेवरेट पार्ले जी, जी माने जिनियस. <laughs> तुम्ही पाहू शकता की ते हल्दीरामचे खूप प्रोडक्ट्स अवेलेबल आहेत, जसं की रसगुल्ला, then rasmalai. तर इथे तुम्ही पाहू शकता की सगळे काही मिनिट मील्स, म्हणजे तुम्ही फक्त हे पॅकेट्स येतात आणि त्याच्यावरून रेडी टू कुक तुम्ही हे सगळे पॅकेट्स अवेलेबल आहेत. जसं हे पनीर मखनी, then pav bhaji, masala rice. हे सगळे स्टुडंट लोकांसाठी खूप हेल्पफुल होतं की त्यांना जसं वेळ नसतो शिक्षणामध्ये, जॉबमध्ये, तर ह्या सगळ्या गोष्टी त्यांना खूप सोयीस्कर होतात. सगळे मसाले अवेलेबल आहेत, जसं की व्हेज कढाई, व्हेज बिर्याणी, गिट्सचे पॅकेट्स अवेलेबल आहे, खमण ढोकळा, हो गुलाबजामुन छान होता त्याची पण गुलाबजामुन, रवा डोसा, रवा इडली, खारी आहे, then सुजी जिरा बिस्किट्स. इथे मॅगीसुद्धा अवेलेबल आहे आणि नूडल्स व्हरायटी खूप अवेलेबल आहे इथे. 2 minutes Maggi, then chowmein, Schezwan noodles.
इथे आपली काही भारतीय भांडी सुद्धा आहेत, तुम्ही पाहू शकतात. पोळ, पाट, हे लाटणं, डबे आहेत. अरे निखिल, हेच डबे आपल्याला घ्यायचे होते रे. Then कढई आहेत. इथे हा पॅन ज्याच्यात आपण डोसा वगैरे बनवू शकतो, पोळी शेकण्यासाठी. झाडू, झाडू आहे. ही गाळणी दूध गरम करण्यासाठी, चहा बनवण्यासाठी ही भांडी अवेलेबल आहे. ग्लास, शुगर, कॉफी ठेवण्यासाठी भांडी. अरे हे चकली बनवण्यासाठी सुद्धा आहे. डबे. आता हा तिसरा सेक्शन आहे की इथे सगळे डाळी किंवा राईस, गव्हाचं पीठ ते आहे का, तर हे बघा पाहू शकता तिथे आहे मूग डाळ, then green मूग, चणा डाळ म्हणजे आपलं बेसन, हे चणा डाळ, सगळे कडधान्य, मूग, मठ, चणा डाळ, मूग डाळ, उडद डाळ, मसूर डाळ, सगळ्या गोष्टी इथे आहेत. सुजी आहे, तुम्ही म्हणू शकता की रवा, रवाचे पण दोन प्रकार आहे की बारीक रवा, जाड रवा, दोघी इथे आहेत. राजमा आहे, सिंगाड्याचं पीठ, then राजगिऱ्याचं पीठ, उडद डाळ, ते आहे मसूर डाळ.
आता ह्या सेक्शनमध्ये मोस्टली त्यांनी हेवी पार्ट ठेवला आहे की राईस. इथे पाहू शकता की पहिलेच त्यांनी ठेवलं आहे इडली राईस, इडलीसाठी राईस आहे. Then इथे आहे बासमती राईस, हा आहे खिचडी राईस, खिचडीसाठी सुद्धा त्यांनी राईस ठेवला आहे. हा बासमती राईस आहे, रॉयल बासमती राईस. इथे सगळे पॅकेट्स आहे की 20 lbs, 10 lbs, म्हणजेच 5 किलो, 10 किलो यांचे वेगवेगळे पॅकेजेस आहे. हा कोहिनूर बासमती राईस, ब्राऊन राईस सुद्धा आहे, ब्राऊन बासमती राईस. गव्हाचं पीठ तुम्ही पाहू शकतात, लक्ष्मी. ते अजून हा आमचा फेवरेट आहे इथे, हा लक्ष्मी चक्की आटा. हे गव्हाचं पीठ आहे, आम्ही मोस्टली हेच घेत असतो. Then आशीर्वाद आटा. इथे सगळे ड्रायफ्रूट सुद्धा मिळतात. तुम्ही पाहू शकता की अक्रोड आहे, then बदाम आहेत, काजू आहे, मनुके आहेत. इलायची. माझा पर्सनल फेवरेट पार्ट म्हणजे की मला लोणचं खूप आवडतं. इथे सगळ्या प्रकारची लोणचं अवेलेबल आहेत. पाहू शकता की कैरीचं लोणचं, त्याच्यात पण 2-3 प्रकार आहे की महाराष्ट्रीयन कोल्हापुरी तडका किंवा पंजाबी टेस्ट, तर असे वेगवेगळे लोणचं आहेत. हे मिक्स व्हेजिटेबलचं लोणचं आहे. आपल्या काही इंडियाच्या फेवरेट काही गोष्टी इथे आहेत, जसं की Dabur red paste, then Vicco turmeric, Vicco Vajradanti, Dabur Lal tooth powder. ते सगळे हां, गुलाबजल, डाबर लाल गुलाबजल.
इसबगोल पण यांच्याकडे हे बघ.
इसबगोल आहे. मेन पार्ट म्हणजे स्वयंपाकात आपल्याला नेहमी लागतं तूप. तर इथे 2-3 तुपाचे प्रकार आहे. फेमस म्हणजे हे नानक देसी घी हे आहे. Then Amul pure घी. यांच्या भवानीचं पण एक ब्रँडचं तूप आहे की भवानी प्युअर काव घी. इथे सगळे आपले भारतीय मसाले सुद्धा आहेत, जसं की तुम्ही पाहू शकतात. ओली हळद आहे. आपल्याकडे डिंक बोलतात ना याला, डिंक. काश्मीरी मिरची जी वाळवलेली मिरची आहे ती सुद्धा आहे. कोकोनट फ्लेक्स म्हणजेच कोकोनट किसून जे वाळवलेलं असतं ते आहे. हे धने सुद्धा इथे आहेत. इथे आपले सगळे भाजी बनवण्यासाठी वगैरे सगळे मसाले आहेत. हे बाबांना तर तुम्ही ओळखतच असणार, MDH, MDH <laughs> MDH चे सगळे मसाले, जसं की पावभाजी मसाला, then हा जलजिरा, हा कढाई पनीर, एक करी, बिर्याणी मसाला सगळे आहेत. चना डाळ, then Bombay biryani masala, butter chicken, बैंगन भरता. इथे मिरची पावडर आहे, then हळदी पावडर आहे. हे साबूत धने. माझा फेवरेट पार्ट म्हणजे खाकरा. ते सगळ्या विविध व्हरायटीचे खाकरा अवेलेबल आहे, जसं की मेथी, जिंजर चिली, चोराफली, जिरा. हा आता देवाचा सेक्शन आहे. याच्यात तुम्हाला पूजेसाठी सगळा सामान मिळतो, जसं की कापूर. Then इथे सगळे वेगवेगळ्या सेंटचे अगरबत्ती आहेत, तुम्ही पाहू शकतात. सँडल रोज. इथे हे वाती दिसत आहे तुम्हाला, वाती आहे, फुलवाती आहे, सुपारी.
Then धागा, लॉर्ड शिवा, पूजेची घंटी आणि सगळे दिवे दिवे सुद्धा आहेत इथे. इथे सगळे आपल्याला वाडीलालचे आईस्क्रीम दिसतेस की सगळे फ्लेवरचे आईस्क्रीम आहेत. चिकू आईस्क्रीम, then मलाई कुल्फी, हे सगळे आईस्क्रीम आणि श्रीखंड आहेत. श्रीखंड तुम्ही पाहू शकता की अमूलचं मँगो श्रीखंड आहे. माझा फेवरेट वाडीलालचा चॉकलेट कोन हा माझा सगळ्यात फेवरेट आहे. तर इथे पनीरसुद्धा आहे. वाडीलाल आणि नानक ब्रँडचे हे दोन मलाई पनीर आहेत अवेलेबल. इथे सगळ्यात म्हणजे माझा पर्सनल आवडता पार्ट म्हणजे इथे सगळे पराठे मिळतात, जे लगेच 2 मिनिटात तुम्ही तव्यावर गरम करून खाऊ शकता. तुम्ही पाहू शकता गोबी पराठा, then thepla आहे, प्लेन थेपला, then मेथी थेपला, पनीर पराठा आहे. इथे तुम्ही पाहू शकता की 20 पीसेसचा पंजाबी समोसे आहेत. हे तुम्ही लगेच तेलात तळून लगेच खाऊ शकतात. ते तुम्ही पाहू शकता की फ्रोझन स्वीट्स, इथे सगळे स्वीट्स अवेलेबल आहे. तर पहिल्यामध्ये तुम्ही पाहता की केसर रसमलाई आहे, then नानकचे गुलाबजाम, मोदक आहे. मोदकमध्ये हां ओके, मोदकमध्ये पण 2-3 गोष्टी आहेत अवेलेबल की मावा मोदक आहे, लक्ष्मीचे मोदक आहेत. इथे 2-3 बर्फी आहे, जसं की चॉकलेट बर्फी, मलाई पेढा. इथे सगळे बर्फी आहे, जसं की chocolate barfi, then paneer jalebi, mango malai kalakand, kaju katli, motichoor लाडू, रसमलाई. इथे सगळे स्नॅक्ससाठी तुम्हाला crispy chicken samosa, chicken puff pastry हे सगळ्या गोष्टी फ्रोझन आहे. तुम्ही हे मायक्रोवेव्हमध्ये 2 मिनिट गरम करून लगेच रेडी टू ईट आहे. तर मोमोज पण दिसत आहेत मला, paneer cheese momos, classic veggie paneer. इथे काही फ्रोझन सेक्शनमध्ये कट केलेल्या भाज्या आहेत, जसं तुम्ही पाहू शकता भेंडी आहे, then वालपापडी आहे, गवार आहे, तोंडली आहे.
मी आता तुम्हाला दाखवते आहे फ्रोझन सेक्शन. तर मेन गोष्ट म्हणजे इथे तर प्रत्येक लोक इथे जॉब करतो, प्रत्येकाला वेळ नसतो, म्हणून पोळ्यांसाठी इथे हा एक बेस्ट ऑप्शन आहे की फ्रोझन पोळ्या ही फुलके अवेलेबल आहेत. हे फक्त 2 मिनिटात आपल्या तव्यावर भाजून आपण खाऊ शकतात. छान लागतात, टेस्टी असतात. Then naan, मसाला नान, ते तुम्ही पाहू शकतात की अमूल बटर आहे, then lassi आहे, then चीज, अमूलचे सगळे प्रोडक्ट्स इथे आहेत. इथे इडली डोसा बनवण्यासाठी बॅटर सुद्धा आहे. दही आहे की होम स्टाईल इंडियन दही. तुम्ही इथे पाहू शकतात की शिवजी, गणेशजी यांचे सगळ्यांचे मूर्ती आहेत, दिवे आहेत. आता आंब्याचं सीझन स्टार्ट झाला आहे, त्याच्यामुळे इथे आंबे सुद्धा अवेलेबल आहेत. पाणीपुरीचं सेक्शनमध्ये तुम्ही पाहू शकता की पुरी अवेलेबल आहे. तुम्ही जस्ट घरी पाणी बनवून खाऊ शकता.
How are you?
Good, how are you?
6:48. You want tea, coffee?
So हा होता माझा इंडियन ग्रॉसरी शॉपिंगचा एक्सपिरियन्स. मी इथे तुम्हाला सगळं काही दाखवलं की काय काय गोष्टी अवेलेबल आहे. काही काही मला कदाचित दाखवता नसेल आलं, पण स्टील इथे आहेत. तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला मला नक्की कळवून सांगा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि प्लीज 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 सबस्क्राईब करायला विसरू नका. प्लीज तुमच्या मित्रपरिवारासोबत हा ब्लॉग नक्की शेअर करा आणि अजून तुम्हाला काय काय पाहण्याची इच्छा आहे तर प्लीज मला ते कमेंट करून सांगा. मी धन्यवाद करते भवानी कॅश अँड कॅरी ह्या इंडियन ग्रॉसरी शॉपच्या मालकाचे की त्यांनी आम्हाला इथे व्हिडिओ शूट करू दिला. सो धन्यवाद.